अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या भागात आमदार आमश्या पाडवींनी केली पाहणी. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या भागात अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी पाहणी केलेली असून नुकतेच नुकसानग्रस्त भागात शेतकऱ्यांना भरपाई दिली जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले. अक्कलकुवा तालुक्यातील भांगरा पाणीसह परिसरातील अतिवृष्टी विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. हातातोंडास आलेला घास हातातून गेल्यामुळे शेतकरी वर्ग संकटात सापडलेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून लवकरच नुकसान भरपाई मिळावी या संदर्भामध्ये शासनाकडे पाठपुरावा केलेला असून लवकरच नुकसान भरपाई दिली जाईल असे आश्वासन आमदार आमश्या पाडवींनी दिले. अक्कलकुवा तालुक्यात पंधरा मे पासून व परिसरामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. शेतकरी वर्ग अतोनात नुकसानात सापडलेला आहे. आमदार पाडवींनी भांगरापाणी परिसरासह विविध भागामध्ये पाहणी केलेली आहे. या क्षेत्रामध्ये नुकसान झालेले आहे, त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. शासनाने शासनाकडे ताबडतोब याबाबत शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून पाठपुरावा केला जाईल व लवकरच भरपाई द्यावी या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह विविध भागात पत्रव्यवहार केलेला असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी चिवल उतारचे सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग पाडवी, यशवंत नाईक, सोशल मीडिया प्रमुख हुजेफा बलोच तसेच नुकसानग्रस्त शेतकरी व परिसरातील शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS twenty four, Akkalkuwa.
Akkalkuwa तालुका भांगरापाणी या गावात शेतकरीकडे आम्ही आलो आणि व्हिजिट दिली असताना हे जांभली गावात त्या शेतकरीच्या शेतामध्ये आता हे बघून घ्या, कारण कंटिन्यू अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीने इतकी मोठी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे का जे धान्य होतं ते धान्य आज खायची वेळ आली आणि कंटिन्यू हे पाच साडेपाच महिने पाणी पो पाणी एवढ्या जोरात पडलं. आताही पाणी आज बी रात्री बी पाऊस पडला, आता खुलला आहे. पण या शेतकरीच्या शेतामध्ये आम्ही व्हिजिट दिली असताना आता विचार करा इतके मोठे हुक झाले आहे. म्हणून मी जरी शासनामध्ये आहे पण शासनाला माझी विनंती हे राहील का ताबडतोब या अक्कलकुवा धडगाव तालुक्यामध्ये किंवा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ताबडतोब चौकशी करू नये, ज्या ज्या शेतकरीची नुकसान झाली आहे त्या नुकसान भरपाई ताबडतोब सरकार करायला पाहिजे. हे मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे तर केलीच आहे, पण या जिल्ह्याच्या पालकमंत्रीला सुद्धा आम्ही सूचना पत्र दिलं आहे. जिल्ह्याचे कलेक्टर, तहसीलदार यांनासुद्धा मी हेच कॉन्से घेऊन जाणार आहे आणि त्यांना सांगणार ताबडतोब आपले सर्वे करा आणि शेतकरीला आता तेवढं तर देऊ शकत नाही सरकार, कोणी देऊ शकत नाही, पण आज ते मुंहमध्ये आलेला घास आज ते उगला गेला आहे, तर त्याच्यासाठी सरकारकडे मी मागणी करेल आणि जुरून शेतकरीला त्याच्या मोबदला भेटायला पाहिजे म्हणून माझी सतत मागणी राहील. आणि या ता तालुकाचे तहसीलदार, तलाठी यांनासुद्धा मी आता इथून जाऊन लागेल ताबडतोब आदेश करेल आणि सर्वे करून त्या शेतकरीला त्या त्याच्या मोबदला भेटायला पाहिजे म्हणून मी शासनाकडे सुद्धा मागणी करणार आहे.